1 रुपयाचे दोन, 1 रुपयाचे दोन.
पण आमच्याकडे 1 रुपया नाहीच आहे.
घ्या.
लांब सारखं असं मला खाली ती. हा,
धर, जरा.
लय मजा वाटते ना. बघितले कसले असे करवंत, आले का लक्षात? एवढे पोरं एन्जॉय करायला लागले.
परत घ्या, 1 रुपयाचे दोन, एक. मोठे घे, मोठे.
1 रुपयाचे दोन, 1 रुपयाचे दोन.
हा,
नाही ते खराब आहे. माझ्या मला मला नाही तर आणि परत घ्या, 1 रुपयाचे दोन, 1 रुपयाचे दोन.
त्याला मजाच वाटते. पण आम्ही 1 रुपया आणलाच नाही.
5 रुपये द्या, मग 10 घ्या.
ऐ, तू म्हण तसं, तू म्हण तसं मी शूटिंग काढून घेतो, आपण तुझ्या चॅनलला ठेव.
हा हा, त्याच्या चॅनलला बी ब्लॉग करा.
परत घ्या, 1 रुपयाचे दोन, 1 रुपयाचे दोन.
बाई आंबे बघ, आंब्याला हे आंबे पिकले असतील का?
हा.
बघा सगळे आंबे पिकलेले आहेत, कसे काढायचे पण.
घ्या बरं एक तुम्ही फक्त सांगा, मी देतो तुम्हाला काढून. मला एक मिनिट बघून दे, दिसलाय.
हे ना, हा, हे काय पिवळे झाले, हे पिकलेले,
हा हा, मग इकडं आंब्याला बी ना असे आंब्याचे झाड आहेत लय जंगलात इकडं.
हे काय खाल्लेले.
आंबे न करवंत आणि जांभळं आहे.
हा, लय पिकलेले बरं का खरंच.
परत घ्या,
हे बघा गच भरलेला आंब्याचा वास येतोय सगळा.
दोन.
पाहू शकताय तुम्ही काय आंबे आहेत बघा. काय रे, तोडायचे, खायचे, घ्यायचे, कोणी काही म्हणत
ए, तुला वरती जात नाही का?
परत घ्या, 1 रुपयाचे दोन, एक.
नाही. बघा
पुढं
झाड आहे.
1 रुपये का? 1 रुपये दोन.
हा हा, मला मी
मस्त आहे. एक कॅरी बॅग आणायला पाहिजे होती, कारण की ना
हे वेळ घेत आहे, ह्या खिच आहेत, ह्या हाताने बरेच पिकलेलेच आहे वाटतंय सगळे आंब्याला.
जाऊ का वरी?
अय बाबू, तुला चढा येईन का नीट नीट का नाही तू उद्या?
हा
सोपं आहे एकदम तो.
हम्म.
सोपं आहे, पण काटे बरं का जाळीची त्याच्यावर.
हो ना.
परत घ्या, 1 रुपयाचे दोन, 1 रुपयाचे दोन. मला पाहिजे.
<laughs> मी आंबे विकत्या
सर, तुम्हाला निशाणी येतो.
खाते
बघा,
हा
असं
देसी आंबे
देसी आंबे, देसी करवंत.
काढायचे आणि खायचे.
ते बघा ना कसले पिकलेले पिकलेले ते दोन तीन. ते एक तुमच्या समोर एक वरी आहे, तो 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 पिवळा आहे.
कुठे आहे धाक्या? हा, कुठे? हा हा, दिसला.
डमे, तुला खरं वाटलं का मी म्हणत होते का नाही
खाली विहीर आहे.
काय?
आंबे आहेत करवंत जांभळ?
ए धर रे, खाली विहीर आहे नीट. आता उपास कोण आहे असं खिशात?
माझ्या खिशात फोन बसत नाही तर.
हा.
त्या सुभाष आजान आलं त्याच्या वर दापा के.
हा, चला जाऊ तिकडे, जाऊ दे ना तिला, राहू तिकडं. आम्ही काय नाही, आम्ही असं फिरत फिरत जाणार.
हॅलो.
गाडी घ्या का? गाडी घ्यायची ना?
हा.
हा, मग गाडी तिकडेच घ्यावं लागेल ना.
हा, लगेच. कोणीच ये तू.
खाली पडलं.
किती लांब आहे?
आता हे काय आले जवळ, म्हणजे आता आपण जेवढं आलो ना रोड बसून खाली, तेवढंच पुढे.
हा हा,
काकी,
चला, द्यायचं का तुम्हाला?
चलत जायचंय का?
हम्म, हा चला.
चला, चलत चलत चला.
या ना मग.
हा हा हा,
चला मग आलो.
चलो आराम से.
सेंटला झाला अकल का
कालू भैया.
जांभळं.
फायनली आता आम्हाला जांभळ भेटली.
ये.
पाहू शकता, गावरानवाली जांभळ आहे. छोटे छोटे जांभळ किती आलेत बघा,
हे लय गोड राहतात. गोड राहतात.
किती खाली पडले राई.
धामू.
हे लय गोड राहतात.
जांभळाची सेल लावू लागेल. चला जांभळं बसायला चला. सगळी चुरून घ्यायला लागलाय. ए जांभळं मम्माला दे.
त्यांची तर बाजरी नाही काटली अजून वाटत आहे ना.
जांभळं ग जांभळं.
काटले. धर.
अरे द्या. बस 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 बस.
जे एवढं शूटिंग करायचं तेवढंच कर वर्षे.
हा, ते तिथे तोडा हो.
उगं मेमरी फुल कर.
हा, ते
अरे बापरे, मस्त आहे ती.
या. हे बघ जांभळं एवढा चांगला.
गोड राहते ते.
आ, एक रुपये.
हे गावठी जांभळं.
दे इकडं. हा.
खाली खड्ड्यात जातात ना.
यमी. यमी.
चांगले का धमू?
आंटी, जरा फोटो घ्यायचा का?
आवडलं का?
फक्त गोड नाहीये.
अरे मग असेच राहते ते छोटे छोटे जांभळं.
जांभळं आहे का?
ह्याचा ह्याचा.
थोडी तुरट लागतं.
मस्त आहे, तेच ओरिजिनल आहे.
हम्म.
हे गावठी जांभळं.
मला बघा ह्यो कसा गोड गोड भेटलाय.
किती अकोल्यात जांभळं शोधले, 40-60 रुपये पावशेर,
हा.
नको, मला नाही आवडत.
50 रुपये पावशेर एखाद्या जागेवर.
मम्मा, लाल रंगाचे करवंद.
हा का?
करवंत लालच असतं बबडू.
मी किती वेळ किती खाल्ले ते?
वरती लई येतात.
पप्पा.